नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. ज्येष्ठांना प्रवासात सवलत या शासनाच्या योजनेत मात्र कंडक्टरचे आठमुडं धोरण दिसतंय. श्रीवर्धन आगारातील स्वारगेट श्रीवर्धन या बसमधून प्रवास करताना ज्येष्ठ प्रवासी दाम्पत्यांना मानसिक त्रास झाल्यानं त्यांनी संताप व्यक्त केल्याचं वृत्त आहे. आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी यांनी. श्रीवर्धन आगाराच्या शिवशाही बसमध्ये सर्वत्र झुरळच झुरळ, यामुळे मात्र प्रवासी संतप्त झाले होते. प्रवाशांनी सदर बाब ही कंडक्टरच्या निदर्शनास सुद्धा आणून दिली. स्वारगेटमधून सकाळी साडेसहा वाजता सुटणाऱ्या शिवशाही बसमधून एका वयोवृद्ध दाम्पत्याने वनाज येथून प्रवासाला सुरुवात केली. सदर दाम्पत्याने आधार कार्डवर ऑनलाईन तिकीट रिझर्वेशन केलं होतं, परंतु ज्येष्ठ नागरिकांच्या आधार कार्डवर जन्मसाल होतं पण तारीख नव्हती आणि त्यामुळे सदर आधार कार्ड त्या कंडक्टरने ग्राह्य धरलं नाही. पुराव्यासाठी शाळेचा दाखला मागितला. ज्येष्ठ दाम्पत्यांनी शाळेचा दाखला दिला, त्यानेही त्याचं समाधान नाही झालं. त्याने शाळेचा ओरिजिनल दाखलाच मागितला आणि त्यानंतर पॅन कार्ड सुद्धा मागितलं, तेही दिलं. तरी सुद्धा त्या कंडक्टरचं समाधान नाहीच. त्याने ऑनलाईन तिकीट चालणार नाही असं सांगून नवीन तिकीट घेण्यासाठी दबाव टाकू लागला. ज्येष्ठ दाम्पत्याने नवीन तिकीट घेण्यास स्पष्ट नकार दिला. त्याच्या या आडमुठेपणामुळे मात्र मानसिक त्रास या दाम्पत्याला सहन करावा लागला. कंडक्टरच्या कृत्यामुळे मात्र शासनाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या प्रवासातील सवलतीच्या योजनेचे तीन तेरा होऊ लागल्याचं समोर आलं. पॅन कार्ड दाखवून सुद्धा त्या कंडक्टरचं समाधान झालं नाही. शेवटी दाम्पत्यानं ऑनलाईन तिकिटावरच प्रवास केला. ज्येष्ठ नागरिकांशी कसं वागायचं, कसं बोलायचं याचं श्रीवर्धन आगारातील सगळ्याच कंडक्टर्सना आगार व्यवस्थापकांनी नियमाचं प्रशिक्षण द्यावं, म्हणजे ज्येष्ठांना मानसिक त्रास होणार नाही आणि शासनाच्या योजनेला गालबोट सुद्धा लागणार नाही. शिवशाही बस ही आतून अस्वच्छ असून बसमध्ये झुरळच झुरळ असल्यानं प्रवाशांना मात्र झुरळांसमवेत प्रवास करावा लागल्याचं वृत्त आहे.